नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग किती दिवस करायला पाहिजे? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग किती दिवस करायला पाहिजे की ज्याच्यामुळं आपल्यापाशी असणारे गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांचं मरतुकीचं प्रमाण कमी होईल आणि आपल्यापाशी असणारे गावरान कोंबडीचे जे लहान पिल्ले आहेत त्यांची ब्रूडिंग चांगली झाल्यामुळं ते तंदुरुस्त राहतील, त्यांचं पालनपोषण व्यवस्थित होईल. पण मुख्य गोष्ट एक लक्षात घ्यावी लागेल मित्रांनो सध्याच्या कंडिशनला की आता काय झाले गावरान कुक्कुटपालनात की आधुनिक तंत्र आले. आधुनिक तंत्र म्हणजे कोणतं होतं? आधुनिक तंत्र म्हणजे या ठिकाणी पिल्ले काढणारी मशीन. आता पहिल्यांदा काय असायचं की आपण गावरान कोंबडीच्या खाली अंडे ठेवायचो आणि त्याच्या माध्यमातून पिल्ले प्राप्त करायचो आणि गावरान कोंबडी जी असायची ती स्वतः त्या ठिकाणी पिल्लांना ऊब द्यायची. पण आता काळ बदललाय मित्रांनो, व्यावसायिक दृष्टिकोन आलाय. गावरान कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्लं काढलं तर प्रॉब्लेम काय होऊ लागला की गावरान कोंबडी पावसाळ्यात पिल्लं काढत नव्हती. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कडक ऊन पडलं तर गावरान कोंबडी पिल्लं काढत नाही. मग अशा परिस्थितीत 12 महिन्यात फक्त आपल्याला हिवाळ्यात चांगला रिझल्ट मिळत होता आणि याच्यामुळं व्यावसायिक दृष्टीने या व्यवसायात आपण काय पुढे जाऊ शकत नव्हतो. पण आता काय झाले मित्रांनो, आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटर मशीन म्हणजे पिल्ले काढणारी मशीन आली आणि जेव्हापासून पिल्ले काढणारी मशीन आली मित्रांनो त्या दिवसापासून आजचा दिवस आहे की या गावरान कुक्कुटपालनात उत्तरोत्तर क्रांती व्हायला लागली. आणि मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामुळं काय झाले मित्रांनो की जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे कुक्कुटपालनाकडे तो बदललाय. आता गावरान कुक्कुटपालनातून सुद्धा भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो हे सगळ्यांना माहीत झाले आणि म्हणून आधुनिक तंत्र या ठिकाणी कोणतं तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात करायला लागले. आणि याच्यामुळं काय व्हायले की मोठ्या प्रमाणात पिल्ले आपण काढायला, पण चूक कुठं व्हायली मित्रांनो की आपण मशीनमध्ये अंडे टाकायलो आणि त्या मशीनमधून आपल्याला पिल्ले पण मिळाले तर, पण त्याच्यानंतर चूक अशी व्हायली की जी ब्रूडिंग आहे ती चुकायली. आपल्याला माहीतच नाही की उन्हाळ्यात आपल्याला ब्रूडिंग किती दिवस करायची, आपल्याला माहीतच नाही की हिवाळ्यात ब्रूडिंग किती दिवस करायची आणि आपल्याला माहीतच नाही की पावसाळ्यात ब्रूडिंग किती दिवस करायची. आणि म्हणून काय व्हायली की ब्रूडिंग किती दिवस करायची हेच माहीत नाही आणि म्हणून ब्रूडिंग चुकायली मित्रांनो. आणि आपण चांगल्यापैकी काढलेली पिल्लं ही हळूहळू मरायला तर मॉर्टिलिटी रेट वाढायला आहे आणि त्याच्यामुळं म्हणावा तसा फायदा मशीनचा आपल्याला या ठिकाणी मिळवता येत नाही. म्हणजे व्हायले काय की मशीन पिल्ले तर काढून द्यायली पण मशीनमधून पिल्ले जी निघायली तर त्यांची ब्रूडिंग आणखीन कशी करायची समजलं नाही, म्हणून इथं पिल्लांचा मृत्यूदर जास्त आहे. तर याच विषयावर आज चर्चा करूयात की ब्रूडिंग ही गावरान कोंबडीच्या पिल्लांची आपण उन्हाळ्यात, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात किती दिवस करायला पाहिजे. आता एक एक गोष्ट तुम्हाला समजावून सांगणार आहे, म्हणून लक्षात घ्या की व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि शेअर करण्यासाठी आपण कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. आणि राहिला असेल ना आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून या ठिकाणी विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, बघा आपल्या सगळ्यांना तर मी आपलंच मानले आणि एक गोष्ट सांगतो की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी आपलंच मानणार. पण आपण देखील मला आपलं मानतात का हो? जर मानत असाल आणि घरातील सदस्य मानत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता प्रश्न हा पडतो की चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं, तर लक्षात घ्या मित्रांनो, याच्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याला टच केल्यानंतर बाजूला रंग बदलून एक घंटी येईल आणि घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जर ऑन केलं तर तुम्हाला सांगतो येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो ही सोपी प्रोसेस हे करून घ्या आणि याच्यासाठी कसल्याही प्रकारची फीस नाही, हे महत्त्वाचं. तर बघा मित्रांनो, आता सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की गावरान कोंबडीच्या पिल्लांची ब्रूडिंग किती दिवस करावी की ज्याच्यामुळं पिल्लं या ठिकाणी मरण्याचं प्रमाण कमी होईल, हे आज समजून घेऊयात. कारण आपल्याला मशीनमधून पिल्ले काढायला जमायला लागलीत पण त्या पिल्लांची ब्रूडिंग व्यवस्थित न झाल्यामुळं पिल्लं दगावत आहेत. तर ब्रूडिंग किती दिवस करायची, कशी करायची हे तुम्हाला आता सविस्तर समजावून सांगतो. मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून या व्हिडिओला कृपया शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, एवढीच आपल्याला विनंती. तर बघा मित्रांनो, मी आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरू करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की मित्रांनो, आजवर गावरान कुक्कुटपालनामध्ये कुणी समजावणारं नव्हतं, कुणी सांगणारं नव्हतं, पण इथून पुढे मित्रांनो आपल्या सर्वांना सांगणार आम्ही, समजावणार आम्ही, शिकवणार आम्ही. कारण आम्ही Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे आणि हा जो प्रोग्राम आहे मित्रांनो तो उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन करत आहे. आणि या प्रोग्राममध्ये एकदा तुम्ही जॉईन झाले तर मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन आपणास मिळतंय की ज्याच्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला अजिबात कुणीही वंचित करू शकणार नाही.
परंतु महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही मार्गदर्शन कसं करतो, तर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता सेशन असते मित्रांनो, ज्यात पहिले मी लेक्चर घेतो, मग वेदर बुलेटिन असते की बा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावर परिणाम आणि कोंबड्याची सुरक्षा कशी करायची. आणि त्याच्यानंतर मित्रांनो शेवटी असतात प्रश्न उत्तर, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जातं, म्हणजे तुमच्या मनात डाऊट शिल्लक राहत नाही. आता काही जण काय म्हणतील, सर तुम्ही उत्तरं देणार, तुम्ही उत्तरं कधी देणार? रविवारी देणार, इतर दिवशी प्रश्न आला तर? मग याच्यासाठी पण उपाययोजना आहे मित्रांनो की दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा जो नंबर आहे 8421826262 याच्यावर कॉल करून सुद्धा तुम्ही उत्तरे प्राप्त करू शकतात. म्हणजे आम्ही तुमच्यासोबत सदैव आहोत ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आता याच्यामध्ये प्रोसेस कशी आहे बघा की गावरान कोंबडीचा खाद्य खर्च 80% कमी करण्यासाठी आम्ही मदत करणार. गावरान कोंबडी व पिल्लांसाठी आदर्श शेड की जो कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत तयार होईल यासाठी पूर्ण मदत आम्ही करणार. त्याचबरोबर मित्रांनो यानंतर महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की आपली गावरान कोंबडी गावरान पिल्लं यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती जर आजार आला तर तात्काळ तो आजार ओळखून कोणता उपाय करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिल्ले काढणारी मशीन म्हणजे या ठिकाणी हॅचरी याचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले प्राप्त करणं, कोंबडीच्या पिल्लांची ब्रूडिंग, वॅक्सिनेशन आणि त्या ठिकाणी आपण त्यांचं खाद्य नियोजन हे कसं करायची सगळी माहिती आम्ही आपल्याला या ठिकाणी देत राहणार. त्याचबरोबर मित्रांनो गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान अंडे, गावरान कोंबडे आता हे तुमच्यापाशी जेव्हा तयार होतील तर यांची विक्री कधी कुठं आणि कशी करायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल, ज्याच्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या या मार्गदर्शनाचा वापर करून आपण या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा आता 100% प्राप्त करू शकता. त्यासाठी आपणास आमच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. आता या ठिकाणी तुमची उत्सुकता वाढली किंवा जॉईन कसं व्हायचं समजावून सांगतो. ज्यांना ऑनलाईन ट्रेनिंग घ्यायची त्यांनी काय करायचं की 8421826262 कॉल करायचा, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की मित्रांनो तुमचं एक काम कंप्लीट होईल. त्यानंतर काय होईल मित्रांनो, लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. हा फोनपे गुगल पे नंबर आहे. तर मित्रांनो 500 रुपयाचा स्क्रीनशॉट आला की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपणास कुणीही वंचित करू शकणार नाही. तर खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262.
आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजावून सांगतो की आपल्याला गावरान कोंबडीच्या पिल्लांची ब्रूडिंग कधी आणि कशी करायची हेच माहीत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, आजच्या कंडिशनला काय झालं की आपल्याला व्यावसायिकदृष्ट्या गावरान कुक्कुटपालन करण्याची सवय लागली आणि म्हणून आपण पिल्ले काढणारी मशीन आणली. पिल्ले काढणारी मशीन 12 महिने पिल्ले काढून देते, परंतु फक्त पिल्ले काढून भागणार आहे का तर नाही. तर ही जी पिल्ले निघाले त्यांची ब्रूडिंग करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचे. ब्रूडिंग म्हणजे काय समजावून सांगतो की गावरान कोंबडी जसं पिल्लांना निघाल्यानंतर ऊब देते तर त्या ऊब देण्याच्या पद्धतीला ब्रूडिंग असं म्हणतात. तर मित्रांनो, आपण काय की लाईट लावतो आणि लाईटच्या माध्यमातून ब्रूडिंग देत असतो. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी ब्रूडिंग ही कशा पद्धतीने करायची. तर आपण काय करतो की एका सरासरी पिल्लाला 2 वॅटच्या आसपास ऊर्जा लागते, म्हणजे 50 पिल्ला असतील तर 100चा बल्ब लावून टाकतो, 100 पिल्ले असतील तर 200चा बल्ब लावून टाकतो, नाही तर 100 100चे 2 बल्ब लावतो. अशा पद्धतीने आपण नियोजन करतो. हे नियोजन अजिबात चुकीचं नाही, पण ॲक्च्युली कळालंच नाही की बाबा ब्रूडिंग किती दिवस करायची तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, ब्रूडिंगचा महत्त्वाचा टप्पा काय की ज्यावेळेस ते पिल्लू मजबूत होत नाही तोपर्यंत ब्रूडिंग करणं भाग आहे. परंतु ब्रूडिंग करत असताना बाहेरील वातावरण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण सगळ्यात महत्त्वाची चूक काय करतो की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही महिने सारखेच ब्रूडिंग करतो, असं जमणार नाही. तुम्हाला या तिन्ही असणाऱ्या ऋतूमध्ये कशा पद्धतीनं ब्रूडिंग करायची समजावून सांगतो. पहिले बघू उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये ब्रूडिंग करण्याची तुम्हाला योग्य पद्धत सांगतो की बा चला 30 ते 34 डिग्रीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी कंट्रोल लावून टाकली, व कमीत कमी 30 तापमान आलं की लाईट लागतील आणि 34ला त्या ठिकाणी बंद होतील. तर या पद्धतीनं ब्रूडिंग करत असताना तुम्हाला माहिती की उन्हाळ्यामध्ये तापमान हे अधिक असते, जास्त असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचे, ब्रूडिंग सकाळ आणि संध्याकाळ म्हणजे 24 तास फक्त 2 आठवडे करायचे, म्हणजे दुसरा गंबोराचा डोस होऊन 1-2 दिवस होईपर्यंत ब्रूडिंग करायची. आणि त्याच्यानंतर तात्काळ ब्रूडिंग बंद करायची का तर कशी करायची सांगतो. 2 आठवडे झाले, चला 15 दिवस आपल्या पिल्लांना झाले, तर 16व्या दिवसापासून काय करायचं, दुपारच्या वेळी तुम्हाला अर्धा तास आज म्हणजे 17व्या दिवशी या ठिकाणी अर्धा तास आपण पिल्लं सोडे, 18व्या दिवशी 1 तास, त्यानंतर 19व्या दिवशी 2 तास, असं करत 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 दुपारच्या वेळी आज अर्धा तास, उद्या 1 तास, परवा 2 तास, असं करत करत पिल्लांना बाहेर सोडायचे, ज्यामुळे पिल्लांना बाहेरच्या वातावरणाशी जुळवून घ्यायला मदत होईल. बाहेरचं वातावरण कसं असते हे त्यांना समजेल. लक्षात घ्या, ही पिल्लं एका दिवसाची होती, त्यांची 15 दिवस ब्रूडिंग झाली म्हणजे यांनी जग पाहितलेलं नाही, यांना बाहेरचं वातावरण काहीही माहीत नाही. मग अशा परिस्थितीत एकदम त्यांना सोडून देण्यापेक्षा जर आपण टप्प्याटप्प्यानं प्रोसेस केली तर फायदा होईल का नाही विचार करून बघा. मग अर्धा तास, 1 तास, 2 तास करत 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 जर आपण त्या ठिकाणी सोडलं तर ते तिसऱ्या आठवड्यापर्यंत मॅचअप होतील. याचा अर्थ दुपारी तुम्ही बाहेर सोडायले पण रात्रीच्या वेळी त्यांची ब्रूडिंग उन्हाळ्यात सुद्धा तिसऱ्या आठवड्यात सुरू ठेवा आणि चौथ्या आठवड्यापासून ही पिल्लं सर्वस्वी बाहेर सोडायला तुम्ही मोकळे आहात. परंतु मी फक्त हे गरमी बाबतीत म्हणतोय, नाही तर बाहेर सोडले, बहिरी सस्यानं नेले, रानमांजर रानबोक्यानं नेले तर तुम्ही म्हणताल सर तुम्हीच म्हणले उन्हाळ्यात 3 आठवड्यांसोडून. मी ब्रूडिंग बाबतीत म्हणतोय की ब्रूडिंग 3 आठवडे देऊ शकतात.
3 आठवडे झाले की यांना दुसऱ्या शेडमध्ये घ्यायचं. त्यानंतर चौथा आठवडा संपला काय करायचं मी पुन्हा समजावून सांगतो. त्यानंतर हे झालं आता उन्हाळ्याचं. आता बघूयात मित्रांनो पावसाळ्याचं. पावसाळ्यामध्ये काय असते की उन्हाळ्यापेक्षा थोडंसं वातावरण चेंजेस असतात, अचानक पाऊस पडतो. तर अशा परिस्थितीमध्ये 3 आठवड्यापर्यंत सकाळ संध्याकाळ ब्रूडिंग करायची मित्रांनो. चौथ्या आठवड्यापासून काय करायचं, तुम्हाला पिल्लांना हळूहळू हळूहळू बाहेर सोडायला प्रयत्न करायचा आहे आणि चौथ्या आठवड्यात संध्याकाळी ब्रूडिंग चालू ठेवा. चौथ्या आठवड्यात तुम्हाला आज अर्धा तास, उद्या 1 तास, परवा 2 तास करत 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 बाहेरच्या वातावरणात सूट आउट करायचे, तुमचं काम संपलं. त्यानंतर हिवाळ्यामध्ये मात्र तुम्हाला काय करायचं मित्रांनो की 4 आठवडे सकाळ संध्याकाळ ब्रूडिंग जबरदस्त करायची, कारण टेम्परेचर डाऊन असते. आणि चौथा आठवडा संपला की मग हळूहळू दुपारच्या वेळी तुम्ही त्यांना 1 तास, 2 तास, 3 तास, 4 तास करत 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 8-10 दिवसात मोकळं सोडू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण हे सगळं करत असताना मित्रांनो ही प्रोसेस झाली उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. उन्हाळा 2 आठवडे, पावसाळा 3 आठवडे आणि हिवाळा त्या ठिकाणी 4 आठवडे, या पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची आहे. आता याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो की 1 महिन्याची पिल्लं झाले मग डायरेक्ट बाहेर सोडून द्यायची का, तर नाही. 1 महिन्याची जेव्हा पिल्लं होतील तर तुम्हाला सांगतो आपण 10 बाय 10चा एक खड्डा खोदायचा आणि तो किती फूट खोल असायला पाहिजे, तो साधारणतः 1.5-2 फुटाचा खोलीचा खड्डा घ्यायचा मित्रांनो. याच्यामध्ये कुजलेलं शेणखत टाकून द्यायचं. कुजलेलं शेणखत याच्यामध्ये टाकून दिलं की मित्रांनो एक काम करायचं आपण की कुजलेलं शेणखत टाकल्यानंतर चहू बाजूंनी हिरवी नेट लावायची, वरून हिरवी नेट लावायची आणि आपण काय करायचं की या पिल्लांना हळूहळू या ठिकाणी या असणाऱ्या कुजलेल्या शेणखतावरती ठेवायचं, म्हणजे सोडायचं. म्हणजे काय होईल की बाहेरील वातावरणातील जी काय वारं आहे, त्यानंतर सूर्यप्रकाश याच्याशी ॲडजस्ट होतील. रानमांजर, रानबोका, मुंगूस वगैरे यांचं काही भीती राहणार नाही, कारण आपण ऑलरेडी पॅकआउट केले आणि खूप जबरदस्त पद्धतीनं मुक्त संचार पद्धतीमध्ये ह्या शेणखतावर निघणारे किडे, मुंग्या, अळी, गांडूळ यांचं सेवन करतील, बाहेरचं जग त्यांना बघायला मिळेल आणि आपापसात जे टोचा मारतात तर टोचासुद्धा मारण्याचं प्रमाण कमी होईल आणि याच्यामुळे मित्रांनो तुमचा 1% सुद्धा लॉस नाही पण 100% फायदा होईल. म्हणून लक्षात घ्या, ब्रूडिंग किती दिवस करावी या प्रश्नाचं उत्तर आहे की ब्रूडिंग ही उन्हाळ्यात 2 आठवडे, हिवाळ्यामध्ये 4 आठवडे, पावसाळ्यामध्ये 3 आठवडे या पद्धतीने करायचे. म्हणजे परत सांगतो, उन्हाळा 2 आठवडे, पावसाळा 3 आठवडे, हिवाळा 4 आठवडे. त्यानंतर अर्धा तास, 1 तास, 2 तास करत करत पिल्लांना बाहेरच्या शेडमध्ये सोडा. 1 महिना कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे चला की आपल्याला वाटलं पिल्लं सेटल आउट झाले तर मग त्यांना 10 बाय 10चा एक खड्डा करायचा. त्या 2 फूट खोलीचा खड्ड्यामध्ये शेणखत कुजलेलं टाकायचं, बाजूने हिरवी नेट लावायची आणि पिल्लांना सोडून द्यायचं. तुमचं काम संपलं. जर या पद्धतीनं आपण नियोजन केलं तर मला वाटतं तुमच्यासमोर कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही, 100% तुम्ही यशस्वी व्हाल. तर मित्रांनो या बारीक सारीक गोष्टी मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो, त्यामुळे माझ्यासोबत जोडल्या गेलेले कुक्कुटपालक बांधवाच्या काही चुकाच होत नाहीत आणि त्यांच्या चुका होत नाहीत म्हणून मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यात त्यांचा मार्ग झालाय सुकर आणि मोकळा. जर तुम्हाला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करायचं आणि व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणारे Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्हाला तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता सांगायचा पिनकोड पाठवायला सांगतील.
अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो एवढी माहिती पाठवली की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कुणी वंचित करू शकणार नाही. तर ही तुमच्यासाठी फार मोलाची आणि महत्त्वाची माहिती होती. तर मित्रांनो, याचबरोबर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही घेऊन आलो 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर मित्रांनो आजच संपर्क साधा लखन सरांशी 8421826262 वर. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. लखन सर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन करून घेतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, ही माहिती की आपल्याला उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये गावरान कोंबडीच्या पिल्लांची ब्रूडिंग कशा पद्धतीने करायची व किती दिवस करायची हे आता तुम्हाला समजलं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि या ठिकाणी कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.